हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या काळजाचा ठोका चुकवू शकतो. या जगामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. माणसाने जर प्रयत्न केले आणि जर हिंमत दाखवली तर कोणतीही अशक्य गोष्ट तो शक्य करून दाखवू शकतो. हेच या व्हिडिओमधून आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. बुलढाणा जिल्हा, या बुलढाणा जिल्ह्यामधील एक तालुका मेहकर तालुका आणि या मेहकर तालुक्यामधील एक छोटंसं गाव. या गावामध्ये भगवान करे आणि त्यांची सौभाग्यवती पत्नी लता भगवान करे हे जोडपं आनंदाने राहत होतं. लता भगवान करे या आजींचं वय होतं पासष्ट वर्ष. दोन मुली, दोन्ही मुलींचे लग्न झालेले होती आणि या दोघांचा संसार चांगला चालला होता. अगदी राजा राणीचा संसार चालू होता. लता भगवान करे आणि भगवान करे दोघेही रानामध्ये कष्ट करायचे आणि त्यामधून जे काय मिळायचं यामध्ये ते सुखाने नांदत होते. परंतु आयुष्यामध्ये संघर्ष कोणाच्या नशिबाला चुकलेला आहे. आयुष्यामध्ये कोणती घटना कधी कशा प्रकारे घडेल हे कोणालाही सांगता येत नाही. अचानक भगवान करे आजारी पडले आणि आजारी पडल्यामुळं त्यांनी अंथरुणाला धरलं. अंथरुणाला धरल्यानंतर मात्र लता भगवान करे यांना खूप संघर्ष सहन करावा लागला, कष्ट करावं लागलं, शेतामध्ये जाऊन कामं करावं लागली आणि मिळून त्या पैशामध्ये ते गावामधील दवाखान्यामध्ये आपल्या पतीचा उपचार करू लागली. परंतु आजार काही बरा होत नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं की यांना तालुक्याच्या दवाखान्यामध्ये घेऊन जावा. आता तालुक्याच्या दवाखान्यामध्ये जायचं म्हणजे पैशांची गरज होती. लता करे ह्या पाहुणे रावळे जे शेजारी पाजारी आणि जे मदत करू शकतील अशा सगळ्या लोकांना भेटल्या आणि जे काही दहा पाच रुपये कोणी दिले ती सगळी रक्कम गोळा केली आणि आपल्या नवऱ्याला घेऊन त्या तालुक्याच्या दवाखान्यामध्ये गेल्या. त्या ठिकाणी डॉक्टरला दाखवल्यानंतर त्या ठिकाणी उपचार झाले. नवऱ्याला घेऊन लता भगवान करे आपल्या गावामध्ये आली. आता एकटीच कष्ट करत होती. जे काही दहा पाच रुपये मिळत होते त्या औषधाला खर्च होत होते. सगळे प्रयत्न केले, सगळे प्रयत्न करूनही आपला पती काही नीट होत नाही हे तिच्या लक्षात आलं. पुन्हा आपल्या पतीला घेऊन त्या तालुक्याच्या दवाखान्यामध्ये गेल्या. डॉक्टरनी तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर सांगितलं की यांना बारामतीला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल, या ठिकाणी त्यांचा उपचार होऊ शकणार नाही.
आता पुन्हा दवाखाना आणि तोही बारामतीला घेऊन जायचं म्हणजे मोठी रक्कम लागणार. आताच त्यांनी सगळ्या पाहुण्या रावळ्यांकडून आणि शेजारी पाजारी जे मदत करतील त्यांच्याकडून पैसे घेतले होते आणि ते सगळे पैसे खर्च झाले होते. आता बारामतीला घेऊन कसं जाणार? पण आजी मोठ्या मोठ्या चिकाटीच्या होत्या. त्यांनी हार मानली नाही. पुन्हा कष्ट केलं, जे काय दहा पाच रुपये मिळाले ते घेऊन कमीत कमी आपण बारामतीला तरी पोहोचू शकतो एवढे पैसे त्यांनी गोळा केले आणि आपल्या नवऱ्याला, आपल्या सौभाग्याला, आपल्या कुंकाला वाचवण्यासाठी ही लता भगवान करे आपल्या आपल्या पतीला घेऊन बारामतीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आल्या. त्या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टरांनी दोन तीन तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आजी, यांचं ऑपरेशन करावं लागेल. आणि ऑपरेशन करण्यासाठी जी रक्कम डॉक्टरांनी सांगितली ती ऐकल्यानंतर लता भगवान करे या आजींच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. अरे आता एवढा मोठा पैसा आणायचा कुठून? डोळ्यामधून अश्रू, एकीकडे डोळ्यात अश्रू, दुसरीकडे अंतुर्लाला खेळायला आपला पती तिनं पाहिला. पण तिनं हार मानली नाही. बाहेर येऊन एका बाकड्यावरती बसली. काय करायचं, कुठून पैसा गोळा करायचा, सगळा विचार करत होती. दोन मुलींच्या लग्नासाठी होतं नव्हतं तेवढं विकून टाकलं होतं आणि दोन मुलींचा सुखांचा संसार चालू होता. आता आपल्या नवऱ्याला आपण वाचवायचं कसं याच विचारामध्ये डोळ्यातील अश्रू ढाळत ढाळत त्या आजी त्या बाकडावर बसलेल्या होत्या. तेवढ्यात त्यांची नजर त्या बाकड्यावर पडलेल्या एका वर्तमानपत्राकडे गेली आणि आजी थोड्या शिकलेल्या होत्या, वाचता लिहिता येत होतं. ते वर्तमानपत्र उचललं, हातामध्ये घेतले आणि त्यावरील शेवटच्या पानावरती बातमी होती बारामती मॅरेथॉन स्पर्धेची आणि त्या मॅ मॅरेथॉन स्पर्धेमध्ये असणाऱ्या बक्षिसाची. डॉक्टरांनी सांगितलेली रक्कम आणि ती मॅरेथॉन स्पर्धा जिंकल्यानंतर मिळणारी रक्कम अगदी बळ एकमेकांना जुळणारी होती. आता मात्र त्यांच्या डोळ्यासमोर स्वप्न दिसायला लागलं. एक आशेचा किरण डोळ्यासमोर आला. आपण या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये उतरायचं. पण विचार करा, पासष्ट वर्षाची आजी, त्या ठिकाणी येणारे जे मॅरेथॉनपटू असतील ते धावपटू चांगले सराव केलेले कसलेले. आपण तर अशी प स्पर्धा कधीच आयुष्यामध्ये केली नाही, पण कोणताही विचार केला नाही. आपल्या आयुष्याच्या राख रांगोळी झाली तरी चालेल, पण आपल्या नवऱ्याला वाचवायचं, आपल्या कुंकाला वाचवायचं, हा एकच ध्यास लता भगवान करे यांनी आपल्या मनामध्ये ठेवलेला होता.
मग ठरलं, मनाशी खुणगाठ केली, काही झालं तरी आपण मॅरेथॉन स्पर्धेमध्ये उतरायचं आणि ही मॅरेथॉन स्पर्धा जिंकायची. आपण ही जिंकल्यानंतर पैसे मिळतील आणि त्या पैशामध्ये आपल्या पतीचा विलाज नक्कीच होईल या आशेनं ती मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जे काही नोंदणी कार्यालय होतं त्या कार्यालयामध्ये त्या पोहोचल्या आणि त्या लोकांनी विचारलं, आजी आपण कशासाठी आलात? त्यावेळेस लता भगवान करे म्हण म्हणाल्या की मला बारामती मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. एक वेळ त्यांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण झालं. आजी, ही मॅरेथॉन स्पर्धा आहे, याच्यामध्ये धावावं लागतं, फक्त पळायचं नाही तर इतर स्पर्धकांना मागं टाकून पुढं धावावं लागतं. तुमच्याकडं पाहिल्यानंतर तुमचं वय खूप आहे, तुम्ही पळणार काय, चालूसुद्धा शकणार नाही. लता करे म्हणाल्या, काही झालं तरी मला मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, मला मॅरेथॉन स्पर्धा जिंकायची आहे. आजीचा उत्साह त्या संयोजकांच्या लक्षात येत होता, पण वय पाहता मात्र त्यांना भरोसा नव्हता. ते नोंदणी करायला तयार नव्हते. पण आजींचा आत्मविश्वास पाहून त्यांनी शेवटी लता भगवान करे मॅरेथॉन स्पर्धेमधील पासष्ट वर्षाची महिला या नावाची नोंद मॅरेथॉन स्पर्धेमध्ये झाली आणि तो दिवस उजाडला. मॅरेथॉन स्पर्धा, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी स्पर्धक आलेले होते. वर्षभर सराव केलेला असे धावपटू, प्रत्येकाच्या पायामध्ये जे सॉक्स होते, जे बूट होते, हे धावण्यासाठी असणारे बूट होते. लता भगवान करे हे आपली साडी गुंडाळलेला, गुडघ्यापर्यंत साडी घेतलेला, पायामध्ये काही नाही, चप्पल नाही की बूट नाही, पण त्यांनी या गोष्टीचा काहीसुद्धा विचार केला नाही. आणि थोड्याच वेळामध्ये स्पर्धेला सुरुवात झाली, इशारत झाली आणि स्पर्धक धावायला लागले. इतर स्पर्धक धावत होते की आपल्याला फक्त मॅरेथॉन स्पर्धा जिंकायची आहे, तर लता भगवान करे पळत होत्या की आपल्याला आपल्या नवऱ्याला वाचवायचं आहे. माझं काही झालं तरी चालेल, माझ्या पायाचे तुकडे तुकडे झाले तरी चालतील, पण मला माझ्या पतीला वाचवायचं आहे. आणि हाच ध्यास घेऊन लता भगवान करे धावत होत्या, धावत होत्या, धावत होत्या. एक एक स्पर्धक पाठीमागं पळत प पडत होता. अरे स्पर्धक पायामध्ये जे बूट होते ते धावण्यासाठी असणारे बूट होते, त्यांच्या पायाला वेदना होत नव्हत्या. पण लता भगवान करे ज्यावेळेस पळत होत्या, खाली असणारे खडे असतील, काटे असतील, ते पायाला टोचत होते, पाय रक्तबंबाळ झालेले होते. पण कोणत्याही गोष्टीची जाणीव न करता लता भगवान करे पळत होत्या, पळत होत्या, पळत होत्या. आणि बारामती मॅरेथॉन स्पर्धा संपली. माईकची कुरकुर सगळ्यांच्या कानावरती कानावरती येत होती. एक संयोजक उठून उभा राहिला. त्यानं माईक हातामध्ये घेतला आणि विजेत्या स्पर्धकाचं नाव घेण्यासाठी तो उत्सुक होता आणि त्यानं सांगितलं, बारामती मॅरेथॉन स्पर्धा विजेती पासष्ट वर्षाची लता भगवान करे. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी. अरे उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. अरे घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. ती जिद्द आणि चिकाटी लता भगवान करे यांच्या अंगामध्ये वयाच्या पासष्टाव्या वर्षी निर्माण झाली आणि बारामती मॅरेथॉन स्पर्धेची विजेती पासष्ट वर्षाची लता भगवान करे ही महिला ठरली. अरे मनामध्ये जर निश्चय केला तर पाषाणामध्ये सुद्धा पाणी काढण्याची ताकद, अरे लात मारेन तिथं पाणी काढण्याची ताकद माणसाच्या ठाई असतं, हे सिद्ध करून दाखवलं त्या वृद्ध महिलेनं. साऱ्या महाराष्ट्राला हेवा वाटावा अशी घटना घडलेली होती. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावरती फक्त एक आणि एकच बातमी होती, बारामती मॅरेथॉन स्पर्धा विजेती पासष्ट वर्षाची लता भगवान करे. या जगामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही, फक्त माणसानं प्रयत्न करायला सुरुवात केली पाहिजे. Your journey is a thousand mile, but you can start your first step. पहिलं पाऊल टाका आणि निघा आपल्या ध्येयाच्या दिशेने. स्वामी विवेकानंद सुद्धा म्हणायचे, man is not poor without money, but man is real poor without dream and ambition. हे ध्येय आणि महत्त्वाकांक्षा तुमच्यामध्ये निर्माण करा. आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लता भगवान करेसाठी आपली फक्त आणि फक्त एक लाईक द्या आणि अशाच अवलिया लोकांच्या गोष्टी ऐकण्यासाठी गोष्टी अवलिया लोकांच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.